मालेगाव प्रधानमंत्री स्वनिधी लाभार्थी लोककल्याण मेळावा संपन्न. मालेगाव प्रधानमंत्री स्वनिधी योजना पथविक्रेता, लघु व्यावसायिक, फुटपाथ यांच्यासाठी वरील योजनेला दोन हजार तीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून यापुढे लाभार्थींना वाढीव निधी कर्ज प्रकरण करण्यात आले आहे. आता प्रथम पंधरा हजार रुपये, दुसऱ्यांदा पंचवीस हजार रुपये तर तिसऱ्यांदा पन्नास हजार रुपये देण्यात येणार आहेत. तरी फुटपाथ लघु व्यवसाय करणाऱ्यांनी कर्ज प्रकरण नोंदणी करून लाभ घ्यावे, असे आवाहन कर निरीक्षक अरुण समुद्रे यांनी केले आहे. या कल्याण लोककल्याण मेळाव्यामध्ये बहुसंख्येने लाभार्थी उपस्थित होते. यावेळी पथविक्रेता, नगरपरिषद समिती सदस्य, अविरोध निवडून आलेले सदस्य यांच्या नामनिर्देश फलकाचे अन उद्घाटन नप समिती सदस्य भास्करराव गुडदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समिती सदस्य आतिश बोकन, सलीम खान पठाण उपस्थित होते. तसेच न प कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. यावेळी पेंडिंग कर्ज प्रकरण यांना मंजुरात देण्यात आली.